आपण पाहत आहात Action Maharashtra News.
लोहगावात पेढे वाटून केला आनंदोत्सव. मराठा समाजाच्या मागण्या मान्य झाल्याबद्दल लोहगावमधील पवार वस्ती काळूराम खांदवे नगर या ठिकाणी फटाके फोडून गुलालाची उधळण करत पेढे वाटप करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते दीपक तात्या खांदवे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मनोज जरांगे पाटील यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी दलित मित्र सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब खोत, हनुमंत खांदवे, ॲडव्होकेट गणेश म्हस्के, ॲडव्होकेट संदीप नायक, मंगेश सातव, शेखर पाटील, संजय भोसले, प्रकाश पलांडे, अशोक बनकर, पंकज सदार, यादवराव रत्ने, सागर खांदवे, ऋतिक खांदवे, ईश्वर खांदवे, महेंद्र उतेकर, निलेश शेलार, प्रीती जांभूळकर, सपना शिर्के, प्रवीणा उत्तेकर, हर्षदा वेडकुटे, सविता जाधव, सोनल पाटील, शलाका पलांडे, शारदा शिंदे, सुशीला पवार, रोहिणी अहुजा, सपना पाटील यासह काळूराम खांदवेनगर पवार वस्ती परिसरातील मराठा बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
तिखट मराठा तेवढा तिखट हे म्हणतात ना, ते खरंच. एका सामान्य माणसाने जे करून दाखवलं ते आत्तापर्यंतच्या कुठल्याच पुढाऱ्याला, नेत्याला जमलं नाही. आणि खरंच म्हणजे मनो मनोज जरांगे पाटील जे आहेत त्यांनी स्वतःच्या क- रक्ताचं जे पाणी केलंय त्याला आज खऱ्या अर्थाने अ, अ, हे आलेलं आहे, अ, यश मिळालंय. आणि आपल्या मराठा म्हणजे मराठा जातीच्या सगळ्या आपल्याला नाही झाला फायदा म्हणून काय झालं, पण पुढच्या लोकांना देखील, पुढच्या मुलाबाळांना तरी याचा नक्कीच फायदा होईल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
भवानी छत्रपती शिवाजी महाराज संत तुकाराम महाराज आजोळ ट्रस्ट या ठिकाणी आज एकनाथरावजी शिंदे व मंत्रिमंडळ यांच्या सहकार्यातून मराठी आरक्षणाला जो मागण्या होत्या त्या त्यांनी पूर्ण केल्या आणि त्यांच्या जरांगे पाटलांच्या ज्याही इच्छा होत्या त्या संपूर्ण पूर्ण केल्या.
कट कर.
त्यांचा आनंद आज महाराष्ट्रांना देशात मावत नाहीये, याचा सगळ्यांना अभिमान आहे. आणि या ठिकाणी एवढा अभिमान झाला आहे, लोहगाव ठिकाणी इतका मोठा उत्सव झाला आहे, गुलालानी सगळ्यांचं सरसे स्वागत झालंय, पेढे भरवलेत की हा आनंद कुठेच कुणाला मावाना, याचा जल्लोष इतका झालाय की कुणाच्या मनात राहावना एवढा जल्लोष जरांगे पाटलांचा झालाय. जरांगे पाटील.
बोल. आज जे आरक्षण जे भेटलंय तर त्या बाबतीत काय माहिती देणार आपण?
आज खऱ्या अर्थाने मराठा समाजासाठी एक आनंदोत्सवाचा दिवस आहे.
मराठ्यांना आरक्षण मिळण्यासाठी अनेक जण अनेक वर्षांपासून प्रयत्न करत होते. आरक्षणासाठी कित्येक मराठा युवकांनी आत्महत्या देखील केल्या. आरक्षणाची खरंच गरज मराठ्यांना पडली होती, म्हणून जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा लढा उभा राहिला आणि आज या लढ्याला खऱ्या अर्थाने यश आलेलं आपण या ठिकाणी पाहू शकतो. आरक्षणासाठी ज्यांनी प्रयत्न केलेत त्या सर्वांचे एक मराठा समाजाचा एक घटक म्हणून सर्वांचे आज आभार मानणे उचित समजतो आणि सर्वांचे आज या ठिकाणी मी आभार मानतो.
एक मराठा. हां, बोला.
अ, पहिलं जरांगे साहेबाचं प्रथम सर्वप्रथम अभिनंदन करतो मी, कारण त्यांच्या या मेहनतीमुळे हा लढा जिंकलेला आपण. आणि मुख्यमंत्री, सर्व मंत्रिमंडळ सहकारी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि त्या खांदवे तात्या त्यांनी सगळ्यांनी प्रयत्न केले, त्यांचंही अभिनंदन. Thank you.
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, छत्रपती संभाजी महाराज आज त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले महाराष्ट्र पुण्यभूमी. या भूमीमध्ये ज्या मावळाने मराठा राज्य हे स्थापन उभं केलं आणि या मराठ्यांनी आपल्या रक्ताचं पाणी करून सात झेंडे हा पार लटून मराठ्याचं नाव पूर्ण देशामध्ये पोचवलं किंवा वर्ल्डमध्ये पोचवलं. आज मराठ्याची ताकद ही सर्वांना माहीत आहे, पण ह्या मराठा आरक्षणाने स्वतः कधीही कोणासाठी काही कधी मागितला नाही. स्वखर्चाने स्वतः रक्ताचं पाणी करून स्वतःच्या पोळापारांना आणि शेतीसाठी केलं, पण कधी हा विषय नाही मांडला की आम्ही की आम्ही लोकांसाठी केलं, आमच्यासाठी कोणी काय केलं. पण आज ही वेळ आलेली आहे. आज आपली मुलं ऐंशी नव्वद टक्के मिळून सुद्धा आज त्यांना फीसाठी कुठल्याही प्रकारची सवलत मिळत नव्हती किंवा शेतीसाठी केलेल्या काय अवजारासाठी किंवा लोनसाठी कुठल्याही प्रकारचं त्यांना पाठबळ मिळत नव्हतं. आणि अशी बरेच काही कामं आहेत ज्याच्यामुळं आपले जीवन हे मराठ्यांचे खूप मागासवर्गीय होत चालले होते. आज ज्याप्रमाणे डॉक्टर आंबेडकर यांनी जे संविधान तयार केलं, त्या संविधानामध्ये त्यांनी ज्याप्रमाणे सूचना केल्या होत्या की जे आपले मागास होते त्यांच्यासाठी जे आरक्षण मिळलेच पाहिजे, पण मराठ्यांना पण सोबत घेऊन गेलं पाहिजे. कारण आज मराठ्यांनी जे आपल्यासाठी जे केलेलं आहे हे सर्वांनाच माहीत आहे की ज्यांनी दिल्लीचे रक्त राखतो हा महाराष्ट्र हा माझा, त्याप्रमाणे जे आपण केलेलं आहे त्याचं कोणीही विसरता कामा नये. पण आज ही वेळ आली होती. जरांगे पाटीलचं जे मी काय काय परवा दिवशी काय त्यांचं त्या मनोगत जे वाचलं, त्यांच्या लोकांना ऐकलं, ते ऐकलं तर मला माझ्या काळजाला खूप काही वाईट वाटलं की ज्या माणसाने स्वतःची तीन एकर शेती विकून आणि घराचा उंबरठा त्यांनी शपथ घेतली की मी आरक्षण घेतलं असे उंबरठा होता येणार नाही मागे. तर आज त्यांच्या घरात मी टी व्हीमध्ये पाहिलं, त्यांच्या घरामध्ये आनंदाचे अश्रू होते. ते अश्रू आज मला वाटतं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याच्या माई लेख्यांच्या नजरेत नक्कीच असतील. पण त्यांनी आज जे जे केलेलं आहे महाराष्ट्र आरक्षणाची, त्याचं कोणीही मला वाटतं आपण भरू शकणार नाही. ते म्हणतात ना, अग्निकुंडामध्ये जे लोक तेल वाहतात, तूप वाहतात, पण अग्निकुंडामध्ये जरांगे पाटील साहेबांनी आपलं रक्ताचं पाणी करून ही ज्वाला पेटत ठेवली आणि त्यांनी जे नियोजन केलं ते नियोजन अशा शिस्त पद्धतीने होते, ते शिस्त पद्धतीने होते. जगाने त्याची मला वाटतं वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे की त्याचे त्यांनी नोंद घेतलेली आहे की अशा शिस्त पद्धतीने जळगावपासून असे धुळेपासून ते तिथून ते वाशीपर्यंत आज आपण वाशीचं मार्केट पाहिलं तर वाशीमध्ये पाय ठेवला जागा नव्हती, एवढा लाख मराठा जमा झाला होता. आणि एवढं शिस्त पद्धतीने झाले की मुख्यमंत्र्यांनी पण सुद्धा की त्याची दखल घेताना त्यांनी सर्वांनी स्तुती केली की मोर्चा काढा होता अशा पद्धतीने की जेणेकरून कुठलाही माय लेकी किंवा दुकानदाराला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही आणि तिथलं जे मार्केट होतं किंवा मुंबईचं मार्केट होतं त्यालाही कुठल्या प्रकारची बाधा झाली नाही. अशा पद्धतीने हा यशस्वी पद्धतीचा लढा दिला जरांगे पाटील, त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. पण ह्या लढ्यासाठी ज्यांनी ज्या आपलं स्वतःचं किडनी पण शेवट फेल होऊन सुद्धा जेव्हा मत मरणाच्या अन जवळ जाऊन सुद्धा ते ते माघार नाही असले आणि त्यांनी एक शब्द दिला, जर आज मराठ्याचं आरक्षण ते शब्द दिलेला आहे जर तो पूर्ण नाही झाला तर मी परत पुन्हा एकदा आझाद मैदानावर मी परत तिथं उपोषणाला उपस्थित राहीन असा त्यांनी शब्द दिलाय. असा ह्या मोठ्या थेर व्यक्तीचा आज इतिहासात त्याची नोंद घेतली ह्याचा आला आम्हाला अभिमान आहे. म्हणून एकदा म्हणतो जे आपल्याला जे आरक्षण भेटले अशा व्यक्तीसोबत आपण सदैव पाठीशी राहू आणि यांचं मी खूप खूप धन्यवाद देतो मनापासून. काळूराम खांदवे परिसरातील दीपक शेठ असो किंवा त्यांचे परिजन असो, त्यांचे मित्रमंडळ असो, या सर्वांसध्या मी जरांगे पाटील आणि त्यांच्यासोबत जे दिवस रात्र एक करून त्यांचे जे बांधव, त्यांचे सहकारी जे एक निष्ठेने चालले आणि शिस्तबद्धीने आपल्या महाराष्ट्राचं नाव, मराठ्याचं नाव देशात गाजवलं, त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि दोन गोष्टी सांगतो थांबतो.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.